हो शेतकरी, काय भाव गेले? हा सांगा ना, काय भाव गेले सांगा लवकर.
1000.
1000 रुपये गेलेले कांदे मित्रांनो, बघून घ्या. कांद्याची क्वालिटी 1000 रुपये गेलेले. काय भाव गेले हो? काय भाव गेले तुमचे का? 1200 रुपये. 1200 रुपये गेलेला कांदा आहे, बघून घ्या मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघून घ्या, 1200 रुपये गेलेला आहे. पावती पाहून घ्या. काय भाव गेला वा? 700 रुपये का? गोल्टी कांदा आहे, 700 रुपये गेलेला आहे. बघून घ्या मित्रांनो, मालाची क्वालिटी बघून घ्या. गोल्टी कांदा आहे. कुठले हो तुम्ही? बेलगावचे शेतकरी आहे. कुठला डागी कांदा आहे. काय भाव गेला हो?
550.
550. कुठले तुम्ही? मस्कीचे शेतकरी आहे. 550 डागी कांदा आहे. खराब झाले का हो कांदे?
हा, खराब झालं.
हे बघून घ्या मित्रांनो, खराब होऊ राहिले कांदे. कुठला डागी कांदा आहे. काय भाव गेले हो शेतकरी? हो काय भाव गेले?
681.
681 गेले कांदे. बघून घ्या, डागी कांदे 681 रुपये. बघून घ्या कांद्याची क्वालिटी. काय भाव गेले हो शेतकरी? 1080 गेलेली गोल्टी आहे. बघून घ्या मित्रांनो कांद्याची क्वालिटी, 1080 रुपये. काय भाव गेले हो?
1200 1200.
1200 रुपये गेलेले. कुठले शेतकरी? 1200 गेलेले. वायजापूरचाच कांदा आहे. बघून घ्या मित्रांनो, 1200 रुपये. काय भाव गेले हो? हो शेतकरी, काय भाव गेले?
हे 1200.
1265 गेलेला कांदा आहे. बघून घ्या शेतकरी मित्रांनो, 1265 रुपये. कुठले तुम्ही? मस्कीचे शेतकरी आहे. बघून घ्या.
मामा, 110 रुपये. अहो, 510 तुम्ही द्यायला पाहिजे, आम्ही घ्याच म्हणू.
काय भाव गेल शेतकरी? हा, किती? 1191 गेलेला आहे मित्रांनो. हे कांद्याची क्वालिटी बघून घ्या. 1191. कुठले तुम्ही?
नांदगाव.
नांदगावचे शेतकरी आहे, बघून घ्या.
काय झालं? ए म्हणा, बरोबर का?
काय भाव गेले हे? काय भाव गेले?
1218.
1218 रुपये गेलेला कांदा आहे. बघून घ्या मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, 1218. कुठाला कांदा आहे? जाणेफळचे कांदे आहे. चला, पुढे डागी कांदे आता. काय भाव गेले दादा हे कांदे? 550 का? डागी कांदे 550 रुपये गेलेले. बघून घ्या कांद्याची क्वालिटी.
आम्ही दोघे जण आहे ना रे.
550 रुपये गेलेले कांदे.
दोघे जण आहे ना आम्ही असं नाही.
डागी कांदा आहे, 550 रुपये. चला, पुढला डागी कांदा आहे, बघून घ्या. काय भाव गेले हो हे? अहो, काय भाव गेले? हा, 580, 580 गेलेला कांदा आहे, डागी कांदा आहे.
हो, काय करायचंय? कुठं आहे मालक?
बघून घ्या कांद्याची क्वालिटी, 580 रुपये.
हो मालक.
काय भाव गेला वा?
1371.
1371 गेलेला. कुठले शेतकरी?
जरूर.
जरूरचे शेतकरी आहे. 1371 गेलेला कांदा आहे, बघून घ्या. 1371, वैजापूर मार्केटचं आहे.
टॉप क्वालिटी सांगा ना त्याच्या.
टॉप क्वालिटीचा कांदा आहे हा.
हे बा पावती.
पावती दाखवा ना. तिकडे करा आता पुन्हा दाखवा आदर्श. पावती दाखवा ना मग.
काय म्हणणं आहे तुमचं?
पावती दाखवा असं.
पावती दाखवली, पावती दाखव, दाखव, दाखव.
हा, पावती दाखवा, दाखवत राहिले.
हा, काय भाव गेला हो? काय भाव गेला? हो काका, काय भाव गेला? काय भाव गेला?
गेला 1200 नाही, 1182.
1182 गेलेला कांदा आहे. वैजापूर मार्केट आहे. 1182, 1182. बघून घ्या मित्रांनो क्वालिटी कांद्याची, 1182. अहो, हा काय भाव गेला? अहो शेतकरी कोण इथं? काय भाव गेला? काय भाव गेला? 1300 का? 1301 गेलेला कांदा आहे. बघून घ्या मित्रांनो, शेतकरी मित्र, 1301 गेलेला कांदा आहे. कुठले तुम्ही? जरूरचे शेतकरी आहे, बघून घ्या.
काय पुराणा नाही. यांचा पण घ्या हो, यांचा.
काय भाव तुमचा?
730 रुपये.
730 रुपये. डागी कांदा आहे, 730 रुपये. 730 रुपये गेलेला आहे. बघून घ्या मित्रांनो, डागी कांदा आहे. तुमचा काय भाव गेला हो? 1102, 1102 गेलेला आहे. बघून घ्या शेतकरी मित्रांनो, 1102 गेलेला कांदा आहे.